आत्या, आराध्य कधी येईल? हो येईन ना, येईन ह्या 2-4 दिवसात येईनच ते. आणि तुझी बी शाळा सुरू झाली असेल ना राधा आता? आता तुलाही नेऊन द्यावं लागन आता. आता माई हे जराशे कामं झाले वावरातले म्हणजे एक दिवस तुलाही नेऊन देईन. त्या गावले. हा आत्या, माझी शाळा सुरू झाली असेल, नेऊन देजो मला बी. पण आराध्य आली पाहिजे मी जायपर्यंत. नाही आत्या, माझी भेट होईल, नाही तर मग माझी भेटच नाही होईल आराध्यासोबत. हो.
आई झाला स्वयंपाक? बांधणं लवकर डब्बा बांधणं. चहा मांडतं काय जरासा एक कप? आई पहिले मला टिफिन बांधून दे, मुले जाऊ दे, मला उशीर होते.
हे भाजी चोहाची आहे ना, हे बा मी शेंगा तोडून राहिली. आता तर चहा नाश्ता करून गेला तू, 15 मिनिट झाले तू चहा नाश्ता करून बाहेर गेला आणि बातच आला बी काय? अंग पाय नाही धुत का, तसाच जातो काय? मी आता भाजी काप, हे भाजी वालाच्या शेंगाची भाजी करतो, वालाच्या शेंगा तोडतो, मग भाजी बघातो आणि पोया टाकतो. तोपर्यंत तू अंग पाय धुये, मग मी डब्बा बांधतो.
अंग नाही धुत आई मी, तिकून आल्यावर अंग धुईन मी. खराब होते अंग, मग अंग धुतल्यावर बी अंग खराब होते, त्याच्यापेक्षा तिकून आल्यावरच अंग धुईन मी. मले डब्बा आतापर्यंत तू स्वयंपाकच नाही झाला काय आई? करत जाय ना लवकर लवकर करत जाय ना, लय वेळ होते तू आणि आई रोज रोज उशीर होऊन राहिला मले. रमेश आणि विजय भाऊ येऊन बसते, मीच उशिरा जातो, तुझा स्वयंपाकच होत नाही.
आता एकटी एकटी काय करू रे मी, तरी तर राधा करू लागते थोडं बहुत. हा तर माकून उरकतही नाही आता मले, वावराचं करा लागते, घरचं एकटी कोण होते का माया? आता आता उतरतो होय हा माया न, जाय पट जाय बरं, गौरीला घेऊन ये पटकन जाय. झाले ना किती दिवसाची गेली ना, घेऊन ये आता गौरीला, जाय बरं एक दिवस, एक दिवस सुट्टी काय फुरसत काय आणि तिला घेऊन ये. मग तुला बरोबर उशी वेळेवर भेटते सगळं. मग ते चहा नाश्ता करते तर मी स्वयंपाकाचं पाहतो, ते स्वयंपाकाचं पाहते तर मी चहा नाश्ता पाहतो, तर भात स्वयंपाक होते. तर एकटीचा रोदा रेंदा पडून राहिला ना.
आता टाइम नाही आहे माझ्याजवळ, आता माझ्याजवळ बिलकुल टाइम नाही. मी तिले घेवाले जाईन नाही, येईन ते येईन, तिले जेव्हा इच्छा होईन तेव्हा येईन. आता राहू दे, मी डब्बाच नाही नेत, तसंच जातो.
ए गोल्या थांब.
आई राहू दे ना, लय टाइम लावशील अजून तू.
थांब, रातची भाजी आहे, गरम करून थेच बांधून देतो टिफिन मध्ये, 2-4 पोळ्या बनवून देतो. थांब जरासा 15 मिनिट, भात देतो बनवून.
दे मग बनवून पटकन, थांबतो मी अंगणात बसतो.
हो बस अंगणात बस, मी भात बनवून देतो. आता गौरी येतो मामा गावच आहे दग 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 दग. तुमचा काय हो चहा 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 चहा, जेव्हा म्हटलं तेव्हा चहा मान चहा मान. आताच तर चहा पिऊन बाहेर गेले होते, अजून आले इकडून तिकडून का चहा मान चहा मान. अरे ते चहाचा ढोंग ना गॅसवर ठेवू का?
मान कायले भडकतो, टाइमच किती लागते चहा मांडाले, एक कप मान.
बसा मांडतो. बघ काय म्हणतो मी, ए गंगे मी काय म्हणतो, आता आज माहिती दे रवानगी करून, आता आता चालली जातो मी. आता पुष्पा तर तिच्या माईच्या घरी चालली जाईन. मग मी काय करू आता, दे दे बरं आता माहिती तयारी करून दे आणि बस मला जाऊ दे आता. लय दिवस राहिली बापा, लय दिवस राहिले.
राय ना सीताबाई, आता आताच काय घाई आली तुले, जा जो. तसंही कोणतं काम काय तुले तिथं, इथं भाकरी खाणं काय तिथं भाकरी खाणं काय, भाकरीच खाणं आहे ना तुले, राय मा घरी कायले जात.
नाही रे रामलाल, का भाकरी खाणं आहे का म्हणजे? का कामधंदे नाही का बापा म्हणजे? माय बी पगार आला असं ना, मा पगार उचलायला नाही जावं लागेल का म्हणजे? पोरं फोन करते ना मग, मा ये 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 करून, आणि त्याच्यापेक्षा मी चालली जातो ना पहिले. आता ह्या महिन्याचा बी पगार नाही उचलली मी, आता पुढच्या महिन्याचा पगार येईन. आता नाही यात मी आता. आता माय मन हुबकलं तरी ह्या वेळेनं मी लय राहिली, लय राहिली बापा ह्या वेळेनं. आता नाही, आता नाही, आता माय मन हुबकलं, आता मी चालली. अय गंगे दे माय बॅग, माय माय दोन लुगडं, माय लुगडं आहे ना ते माय झांपड कुठं ठेवल्या का ठेवल्या म्हणजे माय बॅग म्हणजे भरून, आणि बस जाऊ दे मला आता. थांबा ना मग आता बाई, येऊ द्या ना पुष्पाच्या आईले, भेटून जा. इकडे पुष्पा चालले जाईन, इकडे तुम्हाला बसून देतो गाडीत.
काय पुष्पाची आई येऊन राहील? कधी, कायच्यासाठी?
हो आज येऊन राहिली तिची आई आणि तिला घेऊन जाईन. आता तिसरा महिना नाही झाला का तिचा, आता चौथा महिना लागला ना, तर चोरोटी नाही भरा लागन का आता? तर तिची माय भरत असते चोरोटी, सासू नसते भरत. सासू भरत असली असती तर मीच भरली असती, कायले पाठवली असती, पण आई भरत असते म्हणते, तर म्हणून मग तिले तिच्या आईले फोन केली मी, येऊन जा म्हटलं, घेऊन जा, चोरोटी भरून टाकन तिची एक दिवस आणि आणून देईन मग.
असं असं मग एकटीच येते का विहीनबाई, दोघंही येते?
आता माहित नाही बा, मी असं म्हटलं या आणि घेऊन जा, चोरोटी भरा असं म्हटलं बा. आता एकटी येते का दोघं येते काय माहित, येईन ना घेऊन जाईन, राहीन थोडी. हा तर रामलाल चोर रोटी भरासाठी मला हिनं रोखून ठेवला, थांबा म्हणजे आपण चोर रोटी भरू आणि मग जाता म्हणे. आता मी राहिली राहिली न म्हणली ये भर तर इले समजेना कोण भरते, तर मग सारे गाव फिरली ये काल रामलाल, सारं गाव फिरली ये, सारं गाव फिरली, विचार आले कोण भरते कोण भरते, आणि मग एका बाईने सांगितलं म्हणते काय तिची आई भरत असते म्हणून, मग तिने तेव्हाच्या तेव्हाच फोन केला आणि येते तिची आई भर मग ते आता मग म्हणून म्हणते माई आता रवानगी करून दिली, आता मी चालली जातो आता, आता मला बोलावं तेव्हा येईन मी. आई मग मी बी जाईन. तू काय ले, तू नको जाजो, शाळा पडन ना. नाही मी जाईन.
चालला जातो, चालला जातो बा, बोंबलू नको.
आता मी बी जाईन का? नाही तू काय ले, तू आत्याच्या घरी राहायला आली ना, इथंच राह, तू नको जाऊ. ठीक आहे आत्या. मग हवं आता बाई जातो म्हणते तर साडी लागन ना एखादी. काले व काले साडी पाहिजे आता, घेतली ना मा भावानं साडी, रक्षाबंधनची साडी घेतली ना मा भावानं, आता नाही घ्यावाची. काय काय साडीच घेता येते काय? नाही नाही काय नको घेऊ माये, आणि ते माये साड्या दोन एक यानं घेतली रामलाल ना, ते दे बांधून दे माया थैलीत भरून, आणि मी चालली जातो, अंग धुतो पहिले आणि मग जेवण खाऊन करून म्हणजे दे बसून.
थांब म्हणते ना बाई, आता विहीनबाई येते तर विहीनबाईला भेटून जातो ना. थांब ना, मी बसून देईन तुले.
ठीक आहे बापा, दोघंही एकसारखेच आहात तुम्ही. आता तुमच्या जीन पाहिजेत भेटून घेतो आता. बरं ठीक आहे. पुष्पा हे पाय आता चालली आज आता गावले. तर बनव बरं खीर पुरी कढी भजे वडे बनव बरं, लाग फटफट सुरू होय, फटफट कराले बाद झालो पाहिजे.
आजच जाते का आत्या बी? मग आई बी म्हणे मी राहणार नाही म्हणे, येईल आणि मग आम्ही चाललो जाऊन 4 वाजता, 2 वाजता निघून म्हणे आई घरून, तर 3 वाजता पर्यंत आपल्या घरी येईल, तर 4 वाजता आपण निघून जाऊ म्हणे, अशी म्हणे मैया बी. तर आता बी आजच जाते का मग? हो आताच जातो म्हणे, मन हो बकला आता तिचं कालपासून जातो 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 करून. तो या चोर ओटीसाठी थांबली होती, ते चोर ओटी भरतो म्हणून त्याच्यासाठी थांबली होती. तर आता तू आई येते आणि तुला घेऊन जाते म्हणते, तर आता मी आताच जातो म्हणे, मी अंग धुतो भर कपडे माय ना आताच जातो म्हणे. असं मग आताच बनवू का मग हे सगळं? मग आत्याच्या शिदोरीवर बी तेच द्यावा लागन, शिरा आणि पुऱ्या है ना? हो हो हे शिदोरी होऊन जाते. बनव बरं मग पटपट बनव. तू आई बी राहत राहत नाही म्हणते काय, तर तू आईचा बी पाहुणचार होऊन जाते मग एकातच. बनव पटपट, मी ताक आणतो शांताबाईच्या घरून. हो तुम्ही घेऊन या ताक, मी बनवतो पटपट. आणि हो मी काय म्हणतो तुम्हाला, आता ननदबाई चालल्या तर ते रक्षाबंधनची साडी रक्षाबंधनची झाली, तर आता चालल्या तर मी काय म्हणतो, तर मापाशी हाय एक कोरी साडी, तेच देऊन देऊ काय?
कायले काही गरज नाही साडी वाडी देवाची म्हणे ना बाई, नाही पाहिजे म्हणून मग कायले तू घरची साडी देतो, राहू दे. दिली ना आणली ना मी रक्षाबंधनची बस.
तरी आता चालल्या, एवढे दिवस राहिल्या, आता चालल्या तर म्हणून असं वाटते खाली हाताने नाही पाठवा. आहे ना मापाशी कोरीच आहे, मी फाल बी ना लावली त्याले, देऊन देतो ना, काय होते.
देऊन दे बुवा जाय, तू ऐकत नाही, देऊन दे. कुठे गेली मग सीताबाई, झोपली काय?
आंघोळीले गेल्या. आमाय थांबा, भुललीच गडे मी, पाठ घासून देतो ननदबाईची.
आता पाट कायले घासून देतो, चालन राहू दे.
नाही हो घासा लागते, घडी घडी येतात का ननदबाई? आता आले आता जातेत ना, तर एकदम रक्षाबंधनलेच येतील त्या, तर घासून देतो ना, घासा लागते पाठ. थांबा तुम्हाला नाही समजत, मी देतो ना घासून.
दे बुवा मग, दे, कर सेवा.
हो कराच लागते ना, करतो ना, एक दिवसाची सेवा राहते, काय घडी घडी येतात का त्या? ननदबाई झाली का आंघोळ? तू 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 काय झाली वा? आताच बसली मी, जा तिकडे आंघोळ करू दे म्हणले, आरामाने आंघोळ बी करू देत नाही बाई हे बायको. हा कोणत्या रंगाची बायको आहे तर वाजतात तोंडाची, हा साबर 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 साबर. आता म्हणजे आंघोळ करून करायला बसली मी, इथं काय आली आता? येतो ना मी आंघोळ करून येतो ना मी, जा तिकडे बस तिकडे. हा ना पाठ घासून देतो, पाठ घासून देतो. नाही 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 बापा, काय पाठ घासून देतो नाही, चालेल राहू दे राहू दे, मी मी मनाने अंग धुतो, पण नको घासून राहू दे बाबा राहू दे. आणा ना हो ननदबाई, देतो ना घासून, सगळ्यालेच भेटते का हे सौभाग्य, नंदीचं पाठ घासून दे ना. आणा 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 आणा, नाही नाही नको करा, आणा आणा द्या घासून देतो. नाही म्हणली ना हो मी, नको घासून देऊ बापा माई पाठ, मी आंघोळच नाही करणार, पाठ नको घासून देऊ माई. जा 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 तिकडे जा. आणा पळता पळता तिकडे. आवा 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 बापा आवा, नको ना, राहू दे ना.
थांबा ना ननदबाई, काय राहू दे राहू दे करता.
घास बापा घास, तू ना ऐकशील घास.
काढा ते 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 झॅम्पर काढा, ते झॅम्पर काढा, तो पदर पदर काढा ते.
अहो मी राहू दे, तसंच दे घासून होता होता.
नाही नाही काढा ते, चांगला घासून देतो तुमचा अंग आता मस्त पाठ. काढा ते झॅम्पर काढा.
अहो नाही हो बापा, कशी आहे हो बायको, मला लाज वाटते ना बापा. राहू दे ना, माय झांप जाऊ दे तसं ते वतून वतून ते खालते खालता खालता भागाने थोडं थोडं जा तो घासून दे, मला लाज वाटते बापा.
कायची लाज व ननदबाई, मायापाशी तेच आहे, तुमच्या पाशी तेच आहे. काढा ना, हा काढा ते झॅम्पर काढा, ते पदर काढा.
काय बाई आम्हाला काढू नको काढू नको हो, कशी बायको आहे बापा हे, आम्हाला कशी बायको आहे बापा, आम्ही काढली का आम्हाला? हात बापा हात बापा हात.
हा घासू द्या घासू द्या. पहा किती मडली हो बाई, बाई ननदबाई किती मडली तुमची पाठ. घासत नाही का हो ननदबाई? सुनायले घासून मंगत जाना.
कुठं ऐकते वसू ना, ऐकतच नाही ना, माझा हात पुरत नाही इकडे तिकडे, म्हणून घासणं होत नाही. जे घासून आता.
घ्या ननदबाई, हे साडी घाला आता.
हे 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 साडी, हे कोणती साडी होय?
तुमच्यासाठी तुमच्यासाठी आणली मी. आता गावले चालले ना तुम्ही, तर हे साडी घ्या, हे साडी नेसा, हे साडी नेसून जा आता.
हे रामलालनं दिल्ली रक्षाबंधन ते येत नाही होय. आणि मापाची बी मी दोनच साड्या आणली, एक घातली आहे, एकाच कलरच्या दोन साड्या आणली मी, एक घातली आहे आणि एक वाढून राहिली. आणि रक्षाबंधनची रामलालनं दिली ते साडी माझ्या बॅग मध्ये. मग हे साडी कोणती होय? हे कोणती साडी देऊन राहिली तुम्हाला हे साडी?
नाही ननदबाई, हे मायकडून तुमच्यासाठी, ते रक्षाबंधनची साडी अलग. आता तुम्ही एवढ्या दिवस राहिल्या, आता तुम्ही एकदम चालल्या, तर माय काही फर्ज नाही बनत, काही कर्तव्य नाही बनत माया का तुम्हाला नवीन साडी नेसून पाठवायचं? खाली हाती पाठवू तुम्हाला, तर म्हणून हे साडी मी तुम्हाला नेसाले देऊन राहिली मायकडून. घ्या नेसा, हे साडी नेसून जा तुम्ही आज गावले.
हा काय हो, नको देऊ नको देऊ, नाही पाहिजे मला, नाही पाहिजे, राहू दे बापा राहू दे, नको देऊ. हा तुले मी कायचं काय बोलले, एवढं बोलली तरी तू फात घासून दिली. तुझ्या मनात माझ्याविषयी काही राग नाही का व? काही राग नाही का? हा तरी मला पात घासून दिली, माझ्या हात पाय घासून दिली, साडी देतो आता. राहू दे राहू दे, नको देऊ बापा नको देऊ, राहू दे.
नाही नाही ननदबाई, तुम्ही डोळ्यात आसू नको आणा. आमचं कर्तव्य आहे, तुमच्या मायबापानंतर आम्हीच तर आहोत तुमच्यासाठी. तुमचे मायबाप तर राहिले नाही, तर आम्हीच आहो ना तुमच्यासाठी. आम्हीच करन तुमचं, दुसरं कोण करन तुमचं? तुमच्या माहेर तर राहिलं कोण आता, आम्हीच आहो ना. तर मग आम्ही करावं नाही काय? आता तुमची आई राहिली असती तर तुमच्या आईनं दिली नसती का तुम्हाला साडी ननदबाई? हा तुमच्या आई बाबाचंच कर्तव्य आम्ही करून राहिलो, दुसरं काही नाही.
किती साफ मनाची आहे व बापा तू, तुला यावेळी बोलली व मी असं तसं उलट सीधं लय बोलली व तुले, तरी तू माझ्या बापापेक्षा बी लय केलं बापा, मा भावानं माय. हा तुमच्या घरी तुम्ही भावाच्या घरी जाऊ नाही शकत बहिणी, आणि त्या घरी मी एवढ्या दिवस राहिली. हा तू काही बोलली नाही मला, उलट सीधं कधी मावर राग नाही केली. हा ना असं म्हणतो माझ्या बापाचं कर्तव्य म्हणतो. खरंच व बाबा खरंच मी तर धन्य झाली बाबा, असा भाऊ न अशी भावजाई मला भेटली. आता मी कदर करन बापा, कदर करन मा भावाची मा भावजाची. मी तुझी कधीच कदर नाही केली, कधीच कदर नाही केली. मला वाटे का तू वाचत तोंडी आहे, तू बोलतो तरा तरा असंच वाटे मला.
रडू नका ननदबाई, डोळ्यात पाणी नको आणा. बोलणं चालणं चालूच राहते. बोलले तुम्ही म्हणले तर म्हणून काय रिश्ते नाते तोडून टाकाव काय? तरी प्रेमभाव तर राहतेच ना. जो झगडे करन जो बोलन त्याच्यातच प्रेमभाव राहते. नाही तर काय करतात ते दिखाव्याचं नातं. आणि दिखाव्याचं नातं मला बी पसंत नाही पडत ननदबाई. म्हणून मी काही मनात येते ते मी टरटकन बोलून देतो. कोणाही राहावं मग मी मनात ठेवत नाही, मी कपट ठेवत नाही, मी बोलून देतो. मला दिखावा पसंतच नाही पडत ननदबाई. आणि तशात तुम्ही बी आहे, तुम्ही बी दिखावा करत नाही. जे तुमच्या मनात आहे तेच तुमच्या होटात आहे. नाही तर काही काही लोक दिखाव्याचं नातं ठेवते आणि त्याच्या मनात काय राहते आणि होटात काय राहते. तर तशा तुम्ही नाही, तर तुम्ही धडकन जे आहे ते बोलून देता. ह्याच स्वभाव मला तुमचा आवडला, बाकी काही नाही. घ्या हे साडी घ्या आणि घाला ही साडी घालून जा, जा आता रडू नका, खुशी खुशीनं जा.
हो बापा दे, आता तू म्हणजे प्रेमानं देऊन राहिली दे. आणि माय माय बाबाची कमी दूर झाली बापा. आम्हाला वाटत नाही माय माय बाप नाही म्हणून, मला बिलकुल वाटत नाही माय माय बाप नाही म्हणून. माय भाऊ माय भाऊचे माय बापाच्या जाग्यावर आहे. ठीक आहे दे बापा साडी दे, नेसून जातो मी.
आम्ही शेवटपर्यंत तुमच्या मायबापाच्या जागेवर राहू ननदबाई. ह्या घरी तुमचे मायबाप होते तेव्हा तुम्ही किती हक्काने येत होत्या, आता तशाच या. आता इथंच हक्क आहे तुमचा ह्या घरी. आम्ही आहो तोपर्यंत तुमचं हे तुमचं घर आहे. तुम्ही हक्काने या, जेवढे दिवस राहत राहाल तेवढे दिवस राहा. असं वाटून नको घ्या का तुमचे मायबाप नाही तर भाऊ आई बी करणार नाही, आम्ही करू.
हो बापा मस्त आहे, असंच राहा बापा, असेच राहा, चांगले राहा. आ पुऱ्या दुनियामध्ये भाऊ भाऊ असेच राहिले ना तर कोणाच पोरीचे माहेर नाही सुटणार बापा, कोणाच पोरीचं माहेर नाही सुटणार तुझ्यासारखी भाऊजाई राहिली तर.
आता मी कांता त्याच्या घरी चालली. असं जाय न इकडे तिकडे फिरजो नको गावात. आज सीधी कांता त्याच्या घरी जाय आणि बस, जेवढा वेळ बसायचं तुले बस, आणि सीधी आपल्या घरी येऊन जाजो. हा हा तर मी कुठंच नाही जात, मी सीधी आत्याच्या घरी जातो, खेळतो, श्रावण संगून येतो. हा जाय जाय खेळ. आराध्या राहिली असती तर आराध्या संग खेळली असती ते. आता काही येते आणि काही नाही बापा गौरी. आमाय शांताबाई तू बी भाषे जावायचीच आहे काय? माई बी भाषे जावायचीच आहे गड्या. तिचा बाप आलाच नाही तिथे ठेवाले. मी नेऊन दे म्हणून एक वेळा, हे म्हणते तिचा बाप येऊ दे, त्यालाच घेऊन जाऊ दे. हो मी विचार तर करूनच राहिली, नेऊन देतो नेऊन देतो, पण आता हे वावराचे कामच काम चालू आहे ना, नेऊन द्या लागन एक दिवस. आता गौरी बी नाही आली ना, माहेरी गेली तर दिवाळी झाल्यावर गेली ते. हो काय आता येईन मग आता, नाही तर आता चोरवटी भरूनच येईन वाटते तिच्या मायच्या घरून. नाही चौथा महिना लागला का? काय माहित गड्या, माहित नाही, फोनही नाही केला तिनं तसा तर. काय मी 3 महिने राहतो का काय म्हणून. आणि तू काय केली तुझ्या आईने फोन पुष्पाच्या आईले? काय म्हणते, येतो म्हणते का पुष्पाची आई ओटी भराले? इथं कायले ओटी भरून हो तिथं येते ना. पुष्पाच्या आईले फोन केली मी, कालच फोन केली, इथून त्यापासून विचारून गेली, घरी गेली आणि बस तवाच्या तवाच फोन केला मी. तर आज येते तिची आई, आज आता येते आणि घेऊन जाते तिले, मग तिच्या घरी भरत बसन ते ओटी, इथं माघारी थोडी. हो त्या तिच्या घरी भरन ते मग ओटी, बरं आहे.
आन ताक आहे का हो शांताबाई? ताक दे बरं असन तर. आता मै ननदबाई बी जातो जातो करून राहिली, तिचं बी मन हुबकलं. चोरवटीसाठी मी तिला थांबवली होती, तर आता जातो म्हणते, तर आता करतो म्हणतो खीर पुरी कढी भजे वडे. तर आहे का ताक दे बरं जरासं असन तर थोडंसं. ताक आहे हो आहे घे म्हणा, थांब देतो, अर्धा लिटर आहे, होईन काय? बापा ला होते अर्धा लिटर, दे ना मग. हो मग आजच तो ननद बी जाते आणि तो सून बी जाते नाही, घर खाली होईन मग ते. हो ना पाय ना, ननद बाई बी जातो म्हणते आणि ते पुष्पाई जाईन आज, तर मग सुन कृष्णाही जातो म्हणते, सुनो सुनो लागन मग आज. मले बी बापा घाड सुनो सुनो लागलं हो एक दिवस, एक गौरीनं आराध्या गेली तर, आणि मग मी मग मा भावाला राधाला घेऊन तरी बरं लागलं मले. हो सोनं लागते बापा, एकाएकी घरातून लोक चालले गेले का. दे ना मला ताक दे ना, पटापट स्वयंपाक करतो मग मी. तिच्या पुष्पाच्या आईचा बी पाहुणचार होऊन जाते, ते बी राहीन नाही म्हणे, आजच येईन आजच जाईन म्हणे. मा ननदबाईचा बी पाहुणचार होऊन जाते म्हणून करून राहिले मी. हो कर ना कर, आणतो मी थांब. मी तर गावले जातो आजीच्या घरी, मा आजोबाच्या घरी. काही पागल झाला काय रे कृष्णा? आता शाळा लागल्यावर तू तो आजीच्या घरी जातो काय? दिवाळीच्या सुट्ट्यात जावं लागते मामाच्या घरी, शाळा लागल्यावर थोडी जावं लागते. नेटवान आता <laughs> शाळा लागल्यावर जातो म्हणते आजीच्या घरी, काही समजतच नाही आले. तू चुप राह ना, तुला गाडं समजते तर मी काही बी जाईन, कधी बी जातो मी. हा मी आता चाललो, मी मै नानी मै आजी येऊन राहिली आम्हाला नेवाले, मग मी जातो, मी काही बी जातो, तुला काय करायला लागते? मग सांगतं काय ले, जाय ना जातो तर आम्हाला काय सांगतं, सांग ना टोंगऱ्याले. राधा कुठे चालली? मी मा आत्याच्या घरी चालली. ये ना राधा, खेळू ना आपण, मग जातो आत्याच्या घरी. नाही मी आत्या कल्ला करते, खेळ नको म्हणते, गावामध्ये म्हणते, हरपून जाशील म्हणते. मी चालली, मी आत्याच्या घरी जातो. मी श्रावण खेळवतो, मी श्रावण संग खेळतो. मी नाही खेळत, तुम्ही खेळा, मी नाही खेळत, माझ्या आत्या कल्ला करून मला. हा जाय जाय जाय, तू जाय, आत्यानं नाही म्हणलं तर जा. तू गावले कायच्यासाठी चालला रे कृष्णा? नको जाऊ ना, आता शाळा लागली ना आपली, आता काय जात नाही म्हणून जातो मी. माझी आई चालली, माझी आई जाते तर मग मी जातो. याच्या जीवावर येते कृष्णाच्या शाळेत जावाले, म्हणून तर चालला आजीच्या घरी अभ्यास करायला जीवावर येते तर. ए तू चुप राह, त्यापेक्षा जास्त अभ्यास करतो मी, त्या पहिले शाळेत जातो मी. येल नको जास्तीची. चल पिकोली, चल घरी, आजी आली असन माईवाली. हा चल तू जाय, मी खेळतो पिंकी संग. खेळ मटा डोई. मी आत्याला सांगून ना, असं मटा डोई म्हणत नको राजा मला, मी आत्या लागतो ना तू. जाय ना, जाय जाय आत्याची मम्मी. ह्या असाच आहे बटे पिकोली, मा संग भांडतच राहते, मला कायचं काय बोलते, तुला बी बोलते नाही म्हणून नाही बोलत तो, आपल्याला दोघीलेच बोलते. हा मला बी बोलते, मी तर त्याची आत्या लागतो तरी मला पिकोलीच म्हणते, पागलच आहे तो, त्याला समजतच नाही.
झाला स्वयंपाक, वाढू काय? तू आई म्हणतो कधी येते, तू आई नाही आली ना अजून. हो ना, लाव बरं फोन पुष्पा, लाव बरं तू आईले फोन, कधीपर्यंत येते तर? 2 वाजेपर्यंत येतो म्हणत होती, काय ना अजून नाही आली ना. येईन ना आई, 3 वाजेपर्यंत येऊन जाईन घरी. आता वाजले ना 3, अजून किती तुका कोणते 3 वाजायचे आहे अजून? तू आई आली का मग संग मग जेवून घेऊ अशी म्हणतो बा. हो येईनच आई आता. आणि बाई पुष्पा, ते माय माय साई वाढली असेल ना, माय साई, ते साई माय लुगडं ते काढून ठेव बरं, बॅग मध्ये भरून ठेव बरं थैलीमध्ये, मग पटकन उचलली नेता येते, नाही तर भुलून जाईन मी. हो आता मी ठेवतो, वाढली असं. किती वाट पाहून राहिली आम्ही तुमची वाली. बापा बापा, भावना आले का तुम्ही चालल्या का?
नाही, ते त्याचा पण त्याला आहे ना, त्याच्या आहे ना, ते नाही येत म्हणे, कोणाच्या भरोश्यावर सोडून मग बंदही ठेवणं परवडत नाही. तर ते म्हणे आता पुष्पालेच आणायला जावाचं आहे ना म्हणे, तर तू जाय ना घेऊन ये म्हणे. आता काही कामकाज राहिलं तर येते. आता पुष्पालेच आणायचं होतं, मी घरी होते तर मी मग मम्मी एकटे जेवून गेले.
हो बरोबर आहे, बरोबर आहे बाई, मस्त. आपला धंदा नाही सोडाव. हो काही बी काम आहो काही आहो, आपला धंदा नाही सोडाव. आणि बरं ठीक आहे, मग आता पुष्पाची चोरवटी भरा लागते. आम्ही मला ना गंगानं चोरवटी भरासाठी ठेवलं बापा, मी राखली आई राखली तेव्हापासून इथं थांब. तर थांबा म्हणे चोरवटी भरू, 3 महिने पुरे झाले म्हणे चोरवटी भरू तेव्हा दादा. तर थांबले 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 थांबली बापा, मग माहीत झालं का तिची माई भरते, तर मग तुम्हाला बोलावलं. तिची आई पोरीची आई भरत असते चोरवटी, तर भरून टाकता तुम्ही चोरवटी.
हो भरून टाकू ना आम्ही. हो मी भरू, हो आता आजच जातो मी, आता काय ले राहू मी, आजच जातो. इकून जाता जाता सामान घेऊन घेतो, साडी घेऊन घेतो तिला एक, आणि बस संध्याकाळी, आज संध्याकाळी भरून टाकतो चोरवटी.
तसं काही नाही बाई, का आजच भरली पाहिजे म्हणून, तुम्ही आरामानं उद्याही भरू शकता, पण संध्याकाळ झाल्यावरच भरता असं आहे म्हणते, संध्याकाळ झाल्यावरच भरा लागते म्हणते. आणि कोणाला माहित नको करता गावात चोरवटी भरली म्हणून, कोणालाच माहित नको करता, उगी मुगी चुपचाप आपल्या घरामध्ये भरून घेता.
हो मी भरन ना, मी तशीच करन ना मी, मला माहित आहे ना, माहित आहे मला. किसनाच्या वेळेस भरली होती ना मी, मीच तर भरली होती किसनाच्या वेळेस हिची पुष्पाची चोरवटी. तुम्हाला नाही माहित, हे 2 महिने झाले इले पुष्पाले, मा घरी येऊन गेली होती ते 2 महिने, काय भांडण काय काय झालं आपलं तर. <laughs> आता मग मी भरली होती ना तिची चोरवटी. हो आता माहित आहे मला कशी कशी भरायला लागते तर सर्व माहित आहे मला. आता मला हे पुष्पाले आहे म्हणून मला माहित नव्हतं, नाही तर मी पहिलेच आली असती, पुष्पाले घेऊन गेली असती. तुमचं फोन करायची बी वाट नाही पाहिली असती मी.
पाव गंग्या, हिने भरली होती म्हणते कृष्णाच्या वेळेस तिची चोर होती, आणि तू म्हणतो मला माहितच नाही कधी भरली चोर होती, मी भरलीच नाही अशी करत होती तू. हो हो बरोबर आहे बाई, बरोबर आहे. तिले 2 महिने झाले आणि काय किरबीर झालं आमचं, तर ते तुमच्या घरी येऊन गेली, तर मग तुम्ही तिथं भरली असाल, तर मला तेवढं माहित नाही पडलं, म्हणून मला माहित नव्हतं कोण भरते म्हणून. कुठं चालले हो तुम्ही आता, जेवण करून घेता ना?
हाव ना, अंगणात बसतो ना मी, कुठं जाईन मी, बसतो अंगणामध्ये.
हा बरं पुष्पा वाढ मग ताट, आणि आत्याची शिदोरी बांधून ठेवून दे, शिरा ना पुरी बांधून ठेवून दे आत्यासाठी. आणि आत्या बी जातो म्हणते ना आता, मग पटकन जेवण खाऊन करून हे बसून देतील मग ते बाबा. हो वाढतो मी ताट. आणि बाई तुम्ही राहता एक रात, उद्या जाता आता तुम्ही.
नाही नाही, मी राहत नाही. मी पुष्पाच्या बाबाले सांगून आले मी, आताच आणतो म्हटलं, येऊन जातो म्हटलं दोघे मायले की राहत नाही मी. पुष्पाच्या बाबाचा खावाचा वाका होते, त्याला तर चून नाही बनवता येत, चहा नाही बनवता येत.
मग आता ननदबाई, माई ननदबाई बी जाते, तुम्ही बी माई सूनबाई बी घेऊन जाता. घरी घर खालीच करता का मग आता? म्हणून म्हणतो माई ननदबाई आज जाते, उद्या तुम्ही जाता.
हा नाही ना बाई, मी आता रावाच्या बेताना आलीच नाही. गेले आणून देईन कधी मी वापस, तेव्हा राहीन लागन तर, पण आता नाही राहत.
बरं बा, तुमच्या मतानं मग.